नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे तुमचं कृषी जागर या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण या व्हिडिओमध्ये महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यातील हरभरा या पिकाचे चालू बाजारभाव जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर या चॅनलवरती नवीन आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि ती जवळची घंटी देखील दाबा नवीन व्हिडिओजच्या अपडेटसाठी, कारण आपण या चॅनलवरती दररोज हरभरा या पिकाचे चालू बाजारभावाचे व्हिडिओ टाकत असतो. तर चला व्हिडिओला सुरुवात करूयात. तर सगळ्यात अगोदर बाजार समिती आहे अहिल्यानगर. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे एकशे साठ क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे तीन हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे पाच हजार शंभर रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे चार हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे माजलगाव. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे तीनशे ऐंशी क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे चार हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे पाच हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे पाच हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे हिंगोली. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे पाचशे क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे चार हजार नऊशे दहा रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे पाच हजार पाचशे पंचेचाळीस रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे पाच हजार चारशे सत्त्याण्णव रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे कारंजा. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे दोन हजार तीनशे पन्नास क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे पाच हजार नव्वद रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे पाच हजार तीनशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे पाच हजार दोनशे पंचावन्न रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे जळगाव मसावत. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली एकशे नऊ क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे पाच हजार शंभर रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे पाच हजार एकशे पन्नास रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे पाच हजार एकशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे चिखली. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे दोनशे चाळीस क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे चार हजार सातशे वीस रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे पाच हजार तीनशे चाळीस रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे पाच हजार तीस रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे मलकापूर. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे दोन हजार पाचशे दहा क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे पाच हजार रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे पाच हजार तीनशे तीस रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे पाच हजार एकशे साठ रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे कळंब. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे पन्नास क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे पाच हजार एकशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे पाच हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे पाच हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे अकोला. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे नव्याण्णव क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे पाच हजार आठशे रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे आठ हजार चारशे तीस रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे आठ हजार एकशे साठ रुपये प्रति क्विंटल. तर मित्रांनो, हे होते महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यातील हरभरा या पिकाचे चालू बाजारभाव. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्ही जर या चॅनलवरती नवीन आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि ती जवळची घंटी देखील दाबा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.